55व्या वसुंधरा दिनानिमित्त प्रथम शुभेच्छा. दरवर्षी 22 एप्रिलला वसुंधरा दिन जगभर साजरा केला जातो. पृथ्वीशिवाय इतर कोणत्याही ग्रहावर जीवसृष्टी नाही, परंतु सजीवांच्या वाढीसाठी योग्य असा हवामान आणि पाणी आहे. येथे सजीवसृष्टी निर्माण झाली आणि पृथ्वीवर आनंदोत्सव का साजरा करावा, तर पृथ्वीवर दिवस रात्र आहे, सूर्योदय सूर्यास्त आहे, पृथ्वीवर भव्य शांत वृक्ष आहेत, वेगवेगळे प्राणी आणि पक्षी आहेत, छोटे मोठे वृक्षवेली येथे आहेत. त्याचबरोबर दऱ्या, गुहा, शांततळी, डोंगर, खळाळणाऱ्या नद्या आहेत, झरे आहेत. वसुंधरा दिना दिवशी वेगवेगळे विषय हाताळले जातात. यावर्षी विषय आहे Our Power Our Planet. आपली ऊर्जा वाचवली पाहिजे, आपल्याला पाणी वाचवलं पाहिजे, जैवविविधता वाचवली पाहिजे आणि त्यामुळं खात्रीपूर्वक हे सर्व पुढच्या पिढीला मिळण्यासाठी आपल्याला आपल्या परिसरातील जैवविविधता टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. योग्य विचार करणारे मेंदू आणि हात निर्माण करण्याची गरज या काळामध्ये आहे. नैसर्गिक स्रोत जपण्याची गरज आहे आणि हे सगळं आपल्याला वसुंधरा दिनादिवशी न करता सातत्याने करावे लागेल. भविष्यातल्या पृथ्वीचं अस्तित्व सुंदर आरोग्यदायी असणार आहे. याच्यामध्ये प्लास्टिकसारखे किंवा थर्मोकोलसारखे घटक आपल्याकडे नको आहेत. धन्यवाद.